नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. आज आहे मदर्स डे. मदर्स डे स्पेशल फळांचा राजा आंबा याचं सीझन संपण्या अगोदर फक्त 4 साहित्यांमध्ये थंडगार मस्त अशी ही आंब्याची आईस्क्रीम बनवणार आहोत आज आपण, म्हणजे आपली मँगो आईस्क्रीम बनवणार आहोत. ही मँगो आईस्क्रीम तुम्हाला मदर्स डे स्पेशल शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 11 मे 2025. आज मदर्स डे आहे. मदर्स डेच्या सर्व आपल्या yt फॅमिलीला मनपूर्वक शुभेच्छा. आणि हो, आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करूयात. मदर्स डे स्पेशल तुमच्या आमच्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा उन्हाळ्यातील मस्त असा थंडगार पदार्थ आंब्याची आईस्क्रीम म्हणजेच मँगो आईस्क्रीम. हो, चला रेसिपीला सुरुवात करू. मिक्सरच्या भांड्यामध्ये आमरस ओतून घ्यायचा आहे. इथे 4 आंब्यांचा छान असा आमरस तयार केलेला आहे मी. हा आमरस ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतला आहे. पहा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम घालायची आहे. ही फ्रेश क्रीम आपल्याला 100 ml fresh cream घालायची आहे. फ्रेश क्रीम जर मार्केटमध्ये असेल तर मार्केटमधली घाला किंवा घरच्या दुधाची जी साय निघती ना, ती साय जर तुमच्याकडे साठवलेली असेल तर ती घातली तरीही चालेल, नो प्रॉब्लेम. पण ह्याच्यामध्ये क्रीम घालायची आहे. तर पहा, आपण 100 ml fresh cream घातली. नंतर 1/4 कप आपण कंडेन्स्ड मिल्क ह्याच्यामध्ये घातलेला आहे. 1/4 कप कंडेन्स्ड मिल्क यामध्ये घातल्याच्या नंतर हा जे मिक्सचर आहे ना ह्या आईस्क्रीमचं, हे संपूर्ण चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये आता 1/4 कप मिल्क पावडर घालायची आहे, म्हणजे आपली दुधाची पावडर घालायची हो ह्याच्यामध्ये. आणि मिक्सरचं हे झाकण लावून मिक्सरला मस्त अशी ही पहिल्यांदा पहिल्या स्पीडवरती 1-2 सेकंद, नंतर हे दुसऱ्या स्पीडवरती एक 3 ते 4 सेकंद आणि नंतर तिसऱ्या स्पीडवरती 6 सेकंद, याप्रमाणे हे आईस्क्रीमचं मिक्सचर छान असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हँड ब्लेंडर असेल तर हँड ब्लेंडरवरती 6 ते 7 मिनटं हँड ब्लेंडरनी छान असं हे आईस्क्रीमचं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा, आपण इथे मिक्सरमध्ये हे आईस्क्रीमचं चांगलं असं बॅटर एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आहे ना, हे ह्या पॉटमध्ये म्हणजे एका काचेच्या पॉटमध्ये किंवा तुमच्याकडे जर प्लॅस्टिकचा जर डबा असेल तर त्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही ही आईस्क्रीम लावू शकता. आता पहा, इथे ज्या काचेच्या कंटेनरमध्ये मी आमरस तयार करून ओतला होता त्याच काचेच्या कंटेनरमध्ये हे आईस्क्रीमचं सर्व मिश्रण आपण आता ओतलं आहे या मिक्सरमधलं. आता हे सर्व असं एक चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं एकसारखं करायचं.
या ग्लास कंटेनरचं छान घट्ट असं झाकण लावायचं आणि फ्रीजला रात्रभर अशी ही आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. रात्रभर का म्हणते, कारण पहा आपण दिवसा जरी आईस्क्रीम केली तर काही हरकत नाही आहे, पण आपण फ्रीज सारखा सारखा उघडझाप उघडझाप करतो, त्याच्यामुळे काय होतं की आईस्क्रीम ही ना लवकर होत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल ना आईस्क्रीम फटकन व्हावी तर एक काम करायचं, रात्रीच ही आईस्क्रीम बनवून घ्यायची आणि फ्रीजला सेट होण्यासाठी लावायची. पहा सकाळी आपली आईस्क्रीम अगदी मस्त अशी ही मौसूद तयार होते, खूप उत्कृष्ट होते हे आईस्क्रीम. पहा आता इथे आपण रात्रभर ही आईस्क्रीम सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. हे पहा आपण रात्रभर अशी ही सेट होऊन दिलेली आहे फ्रीजला आईस्क्रीम. मस्त अशी ही आंब्याची आईस्क्रीम, मँगो आईस्क्रीम मस्त अशी सेट झालेली आहे. पहा इथे मी पळीनी काढायचा प्रयत्न करते, पण मला असं वाटत नाही की ही पळीनी निघेल म्हणून. बघू, जस्ट ट्राय तर करू आपण ही पळीनी आईस्क्रीम काढण्याचा. जर पळीनी नाही निघाली ही आईस्क्रीम तर मग आपण आपलं जे फ्रूट स्कूपर आहे त्यांनी आपण काढून घेऊयात. तुमच्याकडे जर आईस्क्रीम स्कूपर असेल तर आईस्क्रीम स्कूपरने सुद्धा तुम्ही ही आईस्क्रीम काढू शकता. पहा मस्त अशी घट्ट आईस्क्रीम झाली आहे आणि मऊसूद झालेली आहे, पळीनी काही निघत नाहीये. आपण ह्या फ्रूट स्कूपरनीच ही आईस्क्रीम काढून घेऊया. पहा किती मस्त अशी घट्टसर मऊसूद ही मँगो आईस्क्रीम आपली तयार झालेली आहे. इतकी स्वादिष्ट होते म्हणून सांगू ही मँगो आईस्क्रीम. आणि फक्त आपण 4च इंग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये वापरले. पहा पुन्हा एकदा सांगते, 4 आंब्यांचा रस म्हणजे 4 आंब्यांचा आमरस, त्याच्यामध्ये आपण घातली ती म्हणजे 100 ml fresh cream घातली. ओके, नंतर 1/4 कप कंडेन्स्ड मिल्क आपण घातलं आणि नंतर 1/4 कप आपण मिल्क पावडर म्हणजे दुधाची पावडर ह्याच्यामध्ये घालून छान अशी मिक्सरला फिरवून घेतली. रात्रभर ही आईस्क्रीम सेट होऊन दिली आणि मस्त अशी आता आपली ही मदर्स डे स्पेशल छान मँगो आईस्क्रीम म्हणजेच आपली आंब्याची आईस्क्रीम आपण तयार केलेली आहे. तर YT family, Mother's Day special ही मँगो आईस्क्रीम म्हणजेच आंब्याची आईस्क्रीम कशी वाटली तुम्हाला, आवडली का तुम्हा सर्वांना? ही मदर्स डे स्पेशल आपण हा रेसिपी व्हिडिओ बनवलेला आहे मँगो आईस्क्रीम. ही जर तुम्हाला आजची आवडली असेल ना तर मँगोचं सीझन जाण्या अगोदर पटकन ही मँगो आईस्क्रीम घरी बनवून पहा या 4 पदार्थांमध्ये, ह्या 4 इंग्रेडियंट्समध्ये. YT family, तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण वेगवेगळ्या फ्लेवरच्या आईस्क्रीमच्या रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हे जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच नाविन्यपूर्ण वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम्स तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.
So good. पुन्हा एकदा आपल्या सर्व YT फॅमिलीला मदर्स डेच्या मनपूर्वक शुभेच्छा.